मशाल मशाल.
तुम्ही मशालला दिला आणि तुम्ही कोणाला दिला रे?
श्रीकांत शिंदे.
वोट दिला तुम्ही.
असं काय?
तुम्ही सगळे तर आम्ही परत एकदा चाललोय फिरायला. आम्ही चाललोय गावी. तुम्हाला आम्ही आज दाखवू आमचा गाव कुठे आहे. आम्ही चाललोय.
गाडी झालेली आहे पॅक. ओके, गाडी झाली आहे पॅक. आणि वा वा वा.
नमस्कार guys, कसे तुम्ही सगळे?
पहिल्यांदा असं काय?
तर आम्ही परत एकदा चाललोय फिरायला. आम्ही चाललोय गावी. तुम्हाला आम्ही आज दाखवू आमचा गाव कुठे आहे. आम्ही चाललोय गावाला. अजून आम्हाला फिरून 2 दिवस झाले नाही येऊन. आणि सध्या गाडी पुसायचं काम आयुषला आणि मला दिलं. आयुषने केली आहे, बाकीचं मी टचअप करतोय. चला, काय करायचं आता, काय दिवस.
नीट पूस, नीट पूस. इथं राहिलंय, इथं राहिलंय.
भाई, ऐसा ऐसा करेगा हाँ पांडे, फोटो खींचेगा हमारा गाडी पोचते पोचते.
असं जरा.
ए पांडे.
फिर? कधीतरी दिसू दे काम करते.
मला गाडी पुसायला खूप आवडतं, सगळ्यांना माहिती आहे, गाडी पुसायला मला जाम आवडतं.
ए, कोणी असेल तरी सांगा रे बाबा, कमेंट करून सांगा.
नाही, म्हणजे मला मला स्वतःच्या गाड्या पुसायला आवडतं.
आमच्या गाड्या आहेत, ती आहे आपला माणूस येऊन गाड्यापासून देऊन जाईल.
हा, आपलं गाडी पुसायला मला खूप आवडतं. काय माहिती काय, कारण की ती लक्ष्मी असते, तिला रोजची धुवून साफ कर, असं घाण नाही ठेवायचं.
आणि ते पण फ्रीमध्ये आहे, काही पैसे बिशेचे करा. हा मग हे बघ, इथे एवढ्या गाड्या आहेत लोकांच्या.
लोकांच्या नाही गाडी, माझ्या गाड्या पुसायच्या, लोकांच्या का पुसायच्या?
हा लोकांच्या जा जाऊ जा.
आपल्या आपल्या गाड्या पुसायच्या, लोकांच्या का पुसायच्या? असा कसं बघ, करेल मी, करेल, थांब ना, दुसरा कपडा मारायचा आहे, दुसरा कपडा.
ती बघ, ती बघ, काच बघ कशी झाली आहे. बाई बाई बाय. नीट घे, नीट घे. तर बघा एवढी चांगली तिने पुसली आहे गाडी,
भाई कसं काम.
आपण हात बी नाही लावलेला आहे.
अच्छा बघ, ती अशी गाडी पुसल.
हो मग पुस ना, नीट पुस
अशी गाडी पुसल.
पुस. आमची रात्र गेली बबलू अशी माझी इथं गोट्याचं काम चाललं होतं,
हा, तर नवीन आमचा गोट्या झालेला आहे Finally, अजून थोडासा बाकी आहे, लवकरच होईल.
गोट्याचं काम चालू होतं. आम्ही रात्र गाजवली इथं अख्खी. यांनी झोपा काढल्यात.
रात्र गाजवली. हा घंटा झोपलो मी.
<laughs> ते बघ, नीट घे ना रे तू, नीट घे भाई.
चल कपडा पुसू का? कशाला देवाचं दर्शन घेतो आहे इथे. घरात असं तर एक दिवस बी पाया पडत नाही. <laughs> फिरायला चाललंय तर देवाला सांगून चाललंय. अरे बडजीच्या असं नसतं करायचं राजा. ओम नमः शिवाय.
मोबाईल
अरे अरे
महादेव. आता काय करतो मार्केटला?
बांबा
बाय आंबा कर हिला हिला हिला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. लवकर येणार आहे आता गणपती. इतनी खुशी तुला किती? अरे हो बाळा थांब.
तुका पन्या.
नाही फिरणार.
आदाब अब्बीजान काय आम्ही जान काय काय येत नाही आपल्याला काय ते काय तसंच दिसायला येते आज. आदाब बेबोजान, बेबोजान शाळामुळे बेबोजान नमस्कार.
सलाम वालेकुम, सलाम वालेकुम.
आला तिथे बेबोजान काहीतरी वेगळंच काय ना काय बनवून येते कधी कधी.
मोदरा
आला रे छकडीवाला, काय लावलाय तू?
नाही लावतात.
नेट नेट चाल.
बाया जायला माझ्या बाया जायल्या दार्द, बाया जायल्या दा म्हणतान सोनियाचं हार. अरे हात में जरा फुलोता मोठे बायांचा जय जयता, जय जयता, जय जयता, मोठे बायांचा जय जयता. ए आल्या द बाया आल्या माझ्या अंदनी नाचल्या. ए आल्या द बाया आल्या न माझ्या अंदनी नाचल्या. मान पुरवलय बायांचा तरी तशावरी थांबल्या. मान पुरवलय बायांचा तरी तशावरी थांबल्या. बायानो दादा तुम्ही चला ग बाई. या ये अजून काय पाहिजे बायान मान हो ना म्हणतान बा फिरायला मोठा. ए मोटारीचे नांदर माझ्या पाया जायल्या दार्द, पाया जायल्या दा म्हणतान फिरायला मोटर चार्ज. मोटारीचे नांदर माझ्या पाया जायल्या दार्द, पाया जायल्या दा म्हणतान फिरायला मोटर चार्ज. पायात होता नादाला त्याला फिरवशी नाही. अरे बाई माझ्या नादाला लादून तो, अरे बाई माझ्या नादाला लादून तो, बाई माझ्या नादाला लादून तो, अरे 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 बाई माझ्या
डोका खाऊ नको.
अरे बाई माझ्या नादाला लादून तो, अरे बेवड्या माझ्या नादाला लादून तो.
अरे ऐसा ही होएगा, कैसा वैसा होएगा, वो ढकल ढकल के होएगा. तर गाईज खूप सारा पाऊस येतोय म्हणून आता आम्ही चाललो इथून कल्टी घेतोय. कल्टेश्वर महाराज, कल्टेश्वर महाराज किधर?
पाऊस आला ना पाहिजे.
जेवतो जेवतो. इकडे इकडे टाटाट पाणी बाई, टाटाट पाणी. ए बाई, खाते पिते ते तसंच आहे 12 महिने.
पावसाने वाट लावली आमची.
वाट लावली का पावसाने मग? हा दिल्याशिवाय दिल्याशिवाय दिल्याशिवाय. कुठून ट्रेनिंग आहे बाई? फुल ट्रेनिंग आहे. का बोला का बोला का बोला?
ए, ए, तिकडे.
तिकडे ना.
तितडे तितडे ए चितडे बंधू.
मंडपाच्या पप्पाला सांगितलं.
चितडे बंधू. तर पाऊस खूप आला म्हणून आता मी निघतो. जेवायचं पटापट पटापट जेवलो, जेवण झालंय आमचं, तर आता निघतो. चला रे. विमल कोणची आहे रे ही? विमल, विमल पाण्या तुझी विमल आहे का? विमल खातो का पाण्या तू?
नाही.
हा.
हे बघ, तोबरा भरलाय.
तो तोबरा तोबरा भरलाय. आपला खोबरा कुठे आहे? आपला खोबरा मिस्त्री.
हे पाऊस आला रे.
मिस्त्री.
अरे.
अरे, तू हिंदी कहाँ से सीखा है पर हिंदी?
हिंदी कहाँ से सीखा हुआ? ओके ओके ओके, उधर जरा मुंह करके बता दीजिए.
कहाँ से सीखा है तुम हिंदी बेटा? तो कौन ये?
मेरे को खा जाएगी.
हाँ.
हाँ? चपाती खाने को तुम पहले बचाओ.
चल, बचाओ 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 बेटा, बचाओ बचाओ. अरे, कुत्ता काट लेगा, बचाओ.
ए, अरे ये मेरा
गमछा खा रहे हैं.
गमछा खा.
हाँ, मैं गमछा छोड़ दो भैया, भैया गमछा छोड़ दो हमारा.
अरे, गमछा बहुत बड़ी बात है, वो भी जाना पड़ता है.
अरे बाबा, गमछा छोड़ दो. अरे, कहाँ से सीखा है भूतवा ये सब? खाते मारा तो.
अत्यंत महत्वाची सूचना, सगळ्यांनी कांद्याला बांधून घ्या, नाही तर काजीकडे जायला काजीकडे गर्दी कराल अख्खा आपला परिवार.
काजीकडे गर्दी होईल त्याच्या आधी बांधून घ्या. अ बेप्पो जान.
बेबे बेबे बेबे.
बेपे. तर गाईज, इथे आम्हाला डबल रेनबो दिसले. हे बघा, डबल रेनबो कसला भारी दिसतंय यार. ताई, कधी बघितलं नाही का तू डबल रेनबो? कधीच नाही ना? एवढं भारी वाटतंय ना, म्हणजे हे सगळं वातावरणमुळे, सगळं वातावरण डेव्हलप नाही झालं पाहिजे. हे बघ.
पण एवढं म्हणजे पहिल्यांदा दिसतं एवढा.
है ना डबल रेनबो?
ए, पहिल्यांदा असं कधी आलेलं मी.
उभ्या एवढ्या आयुष्यात बघितलं नाही. दोनदा दोन
भारी, दोन रेनबो एकदम सही सही सही.
लावडायला लय उशीर झालता.
लय उशीर, लय फास्ट फास्ट काय केली मी आणि
लय म्हणजे लय.
लय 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 लय
खूप गर्दी आहे सॅटर्डे संडे तर.
प्रेम सांग यांनी किती टाइमपास केलाय.
लय.
मग आम्ही लवकर आवरून
आम्हाला आंदोलन बी करून नाही दिली.
आलोय आता मंदिरात.
मंदिरात मंदिर तुम्हाला आता दाखवतो. मंदिर प्रॉपर दर्शन करायला भेटणार आहे, पण थोडंफार
हो.
VIP नाही, डायरेक्ट Darshan.
दाखवायचा ट्राय करतो. ठीक आहे. तर गाईस, कसली गर्दी आहे बघा. हा, कसं वाटतंय शेट? लय बेकार. तुळजापूरला तर 12 महिने गर्दी असते, त्यात काय.
म्हणजे दुसऱ्यांना गर्दी नको करायला आतमध्ये.
तर गाईस, दर्शन झालं आमचं, मस्त दर्शन झालं. गर्दी तर अफाट होती, असते सगळीकडे. आणि माझे नाकातले पण हरवले. ठीक आहे, काय हरकत नाही, बघू आता शोधतो भेटली तर. पण मस्त दर्शन झालं, आता जातो दुसरीकडे. स्लो मोना लावला ना.
इतकी मोठी ब्लॉगर झाली
तर गाईज, आम्ही आलोय आता पेट पूजा करायला. देवपूजा झाल्यानंतर आम्ही आलोय पेट पूजा करायला. आयुषला भूक लागली, सगळ्या म्हणजे सगळ्यांना भूक लागली. आता तुम्हाला आवाज जरा कमी येत असेल पण जरा समजून घ्या. आणि पन्याला पण आमच्या इथे भूक लागली. पन्या, कितना भूक लगा बेटा?
हा. बहुत.
बहुत. आज तेरे को रे?
जेवढं भेटेल तेवढं
अंधार होता.
आज जेवढं भेटेल तेवढं भेटेल, खायच्या नावाने भरपूर काय खाऊन जात.
आणि आम्हाला उरतं. अरे हे आमचे लवबर्ड्स 12वी मध्ये हात काढ जरा. लवबर्ड्स बसले हे आमचे लवबर्ड्स. कोण आहेत बाबू ते?
हा?
कोण आहेत ते दोघं?
लवकर.
लवबर्ड्स. मम्मी पप्पा नाही ना लवबर्ड्स आहेत हे लवबर्ड्स. आणि तू कोणत्या पक्षात आहे?
हा.
कोणत्या पक्षात आहे तू?
श्रीकांत शिंदे.
श्रीकांत शिंदे का? आणि निवडून आले श्रीकांत शिंदे. आणि वोट मशालीला देता?
हो, निवडून हा.
वोट मशालीला देता का?
नाही.
तुम्ही वोट कोणाला दिला?
श्रीकांत शिंदे.
मशाल मशाल.
तुम्ही मशालला दिला. आणि तुम्ही कोणाला दिला रे?
श्रीकांत शिंदे.
श्रीकांत शिंदेला वोट दिला तुम्ही.
आहे का वोटिंग कार्ड आहे का?
आहे का वोटिंग कार्ड आहे का?
माझ्याकडे आहे ना.
माझ्याकडे आहे, मी 18 वर्षाचा आहे हे बघ.
नेल पॉलिश लावली असते, नेल पॉलिश, नेल पॉलिश.
18 वर्ष, तू 18 वर्ष झालाय क्या? रश्मी लुक ना. बघा ते काहीतरी ती मेनू सांगते ताई. ते आता ते हुशार झाले, मेनू सांगा.
हो, काय पाहिजे तुम्हाला बोला.
काय पाहिजे सर तुम्हाला?
बोला मॅडम. चला घ्या पुन्हा एकदा.
इकडं पण याला वेटरची नोकरी भेटते.
आम्ही पुन्हा एकदा नवीन ताई.
अशोक.
हॉटेल अशोका.
तोंडातच हॉटेल.
आ किती किती घाण चाळे आहेत.
आमचा तोंडातच आहे ना. अरे पुसतोय.
Finally
बाटली साफ करायची नोकरी भेटते.
चांगला हॉटेल भेटलं आपल्याला आणि जवळ
Finally काय, रोज आम्ही 15 मिनिट नाही, किती 20 मिनिट झाले आम्ही हॉटेल आणि काय जेवण
झालं पकून आलं. तर काय आमचं जेवण झालं आणि खूप मस्त जेवण होतं आणि बरं वाटलं. बऱ्याच वेळाने आम्हाला चांगलं जेवण भेटलं, कारण हॉटेलमध्ये गेल्यानंतर आम्हाला जेवण चांगलं भेटत नाही.
चले,
तर तुम्हालाही तुळजापूरला यायचं असेल तर तुम्ही या हॉटेलला येऊ शकता. मस्त आहे, मस्त.
अंधार झालाय, चला बंद करा.
अंधार झाला आता, अंधार झालेला आहे.